राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha. सदैव न्याय हक्कासाठी.
नमस्कार, मी दिनेश ठाकूर, नवी मुंबई अध्यक्ष, आम आदमी पार्टी. मुळात आता हा पूर्ण महाराष्ट्रभर एक विषय चर्चेला आलेला आहे स्मार्ट मीटरचा. मुळात हा स्मार्ट मीटर हा प्रिपेड सिस्टमने चालणारा आहे की ज्याच्यामध्ये आपलं एक पहिले आपण 3 महिनेचं रिफिल करायचं किंवा महिन्याचं रिफिल करायचं आणि तो मीटरचा आपण उपभोग घ्यायचा किंवा लाईटचा उपभोग घ्यायचा आणि ज्यावेळेस ते प्रिपेडचं जे रिफिल संपेल त्यावेळेस ते ॲटोमॅटिक लाईट कट होणार. याचा अर्थ की आता जी आपली गोरगरीब जनता आहे आणि हा सर्वात हा मीटर लावली जाणार आहे तर पूर्ण मध्यम वर्गाला याचा प्रभाव पडणार आहे आणि त्याच्यामध्ये मध्यम वर्गामध्ये गोरगरीब हा जास्त असून या पद्धतीने लावल्या जाणाऱ्या मीटरमुळे ही अचानक खंडित होणारी एक वीज आहे, त्यामुळे होणारा त्रास हा गरीब जनतेला जास्त होणार असून आणि हा विषय जो आहे हा एक स्मार्ट सिटीमध्ये मला वाटतं एक राबवला गेला तर चांगला ठरू शकतो. मात्र अशा ठिकाणी जिकडे अजूनही व्यवस्था व्यवस्थित पोचलेली नाही आहे, जिथे वारंवार वीज खंडित होते, जिथे कुठल्याही प्रकारचं त्यांना मुबलक व्यवस्था किंवा सुविधा या कंपन्यांद्वारे दिली जात नाही, अशा ठिकाणी अशा प्रकारचे मीटर लावून तिकडच्या लोकांचं खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न हा ही या सरकारच्या मार्फत इकडच्या उद्योगपती किंवा भांडवलशाही ज्या कंपन्या आहेत त्यांना घेऊन ही सरकार करत असून येत्या काळामध्ये याचा भुर्दंड हा प्रत्येक दृष्टीने प्रत्येक बदला क्षेत्रामध्ये किंवा ह्या सामान्य जनतेवर पडणार आहे. आणि त्या राज्यामध्ये स्मार्ट मीटर लावण्याचे टेंडर काढले गेलेले आहेत MSEDCLच्या महाराष्ट्राद्वारे आणि त्यामध्ये यांनी जे उद्योग आहेत, उद्योगपती आहेत त्यांच्या भांडवलशाहीला पूरक अशा प्रकारचे टेंडर काढले असून हे सर्व टेंडर त्यांनी MSCB किंवा महाराष्ट्र शासनाकडे ठेवण्याच्या ऐवजी त्यांनी उद्योगपती किंवा उद्योगधंदे करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना दिल्यानंतर या स्मार्ट मीटर लावण्याचे जे काही दर आहेत हे जवळपास 6,500 मिनिमम असायला पाहिजेत, जे की सध्या आहेत काही ठिकाणी लावले गेले तिथे तेवढे 6,500 रुपये लावले आहेत, मात्र महाराष्ट्रामध्ये 12,000 रुपयांनी त्यांना टेंडर दिलेले आहेत. तर अशा प्रकारची लूट करण्याचा जो कारस्थान आहे जो या सरकारकडून हा या कंत्राटी उद्योगपतींना दिला जातोय हे थांबवण्यासाठी आम आदमी पार्टीने आज इथे निषेध निवेदन दिलेलं आहे, निषेधार्थ निवेदन दिलेलं आहे. तसंच दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी 200 युनिट फ्री वीज मोफत देते, तसेच पंजाबमध्येही मोफत देते. अशा प्रकारे जर आपल्या महाराष्ट्रातही मिळू शकते, मात्र हे न देता इथली सरकार आपल्याला आपल्यावरती अतिरिक्त बोजा टाकण्याचा प्रयत्न आहे. या अशा प्रकारे कंत्राटी उद्योगपतींना देऊन या अशा प्रकारे पुन्हा जनतेवरती हा अतिरिक्त भार महागाईचा हा टाकत असून याचा निषेध म्हणून आम आदमी पार्टीने इथे आज निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये जर अशा प्रकारच्या जोडणी किंवा स्मार्ट मीटर लावण्याचा प्रयत्न जर या ठिकाणी केला गेला तर याच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल आम आदमी पार्टीतर्फे, याचं त्यांना आम्ही एक इशारा दिलेला आहे. तर एवढं आम्ही सांगतो आणि जनतेलाही आवाहन करतो की या गोष्टीला हलक्यात घेऊ नका, कारण की येत्या काळामध्ये जर आपण आज जर जागे झालो नाहीत तर हे अशाच प्रकारचे अजून बरेच काही कायदे आहेत किंवा अशा योजना आहेत त्या आपल्या महाराष्ट्रात राबवण्याच्या तयारीत असून आज आपल्याला या मीटरच्या निमित्ताने आपल्याला एक संधी आहे याचा निषेध दर्शवून सरकारला जागा करण्यासाठी यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची मी विनंती करतो.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आप नवी मुंबई. आज विद्युत कार्यकारी अभियंता यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की स्मार्ट मीटर बसवण्याच्या संदर्भात हा जो निर्णय शासनाने घेतला हा चुकीचा आहे. कारण की अशा प्रकारचं मीटर जे जे आहे की ते चार्ज केल्यानंतर कधी संपणार आणि गोरगरीब लघु लघु उद्योजक आणि इतर सर्वसामान्य हा एवढा त्रास होणार आहे की ते एकदा चार्ज संपला तर संपल्यानंतर त्यांना अंधारात राहावं लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे आता काही ठिकाणी जे स्मार्ट सिटी मीटर बसवलेले आहेत मध्य प्रदेशमध्ये, त्या ठिकाणी अशी अवस्था आहे की जास्त बिल येत आहेत, मीटर बंद पडत आहेत. आणि त्याचप्रमाणे दुसरं असं आहे की त्यांना फार बोजा पडला आहे. अशा प्रकारचं शासन येणं प्रकारे भांडवलदारांना कशा प्रकारचा फायदा आपल्या गोरगरिबांकडे होईल आणि ते कसे भक्कम होतील असा हा प्रयत्न चालू आहे. आणि या महाराष्ट्र सरकारने सुद्धा आता या मार्च 2025 अखेरपर्यंत 2 कोटी 25 लाखच्या वर स्मार्ट मीटर कार्ड बसवण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला हा चुकीचा आहे आणि हा तसा हे सर्वसामान्य परवडणारा नाही आहे. आणि त्यांनी वास्तविक पाहता ग्राहकमध्ये वीज कायदा 2003मध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे कलम 64(3मध्ये की ग्राहकाच्याच निवडीचाच कुठलाही मीटर बसवण्यात यावा, परंतु ग्राहकाच्या कुठलाही शासन विचार करत नाही. हा फक्त भांडवलदारांचाच विचार केला जातो. त्याबद्दल आम्ही सर्व याबद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. यापुढे जर या लोकांनी या काय शासनाने जर असं केलं तर आम्ही फार मोठं आंदोलन आम्ही करू, ही आमचा एक ठाम निश्चय झालेला आहे.
नमस्कार, मैं असलम कुरैशी, नवी मुंबई व्यापारी आघाड़ी अध्यक्ष, आम आदमी पार्टी नवी मुंबई. महाराष्ट्र सरकार ने एक निर्णय लिया है प्रीपेड मीटर का. जिस तरीके से हम पहले मोबाइल को 10 रुपये का एक स्क्रैच कार्ड करके रिचार्ज करते थे, 20 रुपये का, 30 रुपये का, 100 रुपये का और बड़ा बड़ा रिचार्ज, जैसा वो प्रीपेड पे जिस तरीके की सुविधा हुई थी, आज उसी तरीके से आज वो मोबाइल का प्रीपेड का टाइम तो चला गया, आज डायरेक्ट नेट के ज़रिए से और वो स्क्रैच कार्ड का टाइम तो चला गया, लेकिन अब उसको वापस लेके आने का काम महाराष्ट्र सरकार ने वापस शुरू किया है. प्रीपेड मीटर लेकर आया है. ये प्रीपेड मीटर ऐसा है कि इसके अंदर हम रिचार्ज करेंगे तो लाइट जलेगी. जिस तरीके से पहले हम रिचार्ज करते तो हमारा मोबाइल चलता था, आज उसी तरीके से आज हमारे लाइट की सुविधा हो गई. लाइट की सुविधा महाराष्ट्र में पहले से इतनी बेहाल है कि घर घर तक लाइट नहीं है, किसी को 24 घंटा लाइट नहीं है. और ऐसा है कि बारिश अगर आ जाए तो लाइट बंद हो जाती है, कहीं वायर ख़राब हो जाता है, कहीं वायर शॉर्ट हो जाता है. और यहाँ पर हर साल में, हर वर्ष के अंदर में हर यूनिट का पैसा बढ़ता है। इस सुविधा को कम करने के लिए आज लोग लड़ना चाहिए, तो महाराष्ट्र सरकार ने उस सुविधा को से तो लड़ नहीं रही है और उल्टा प्रीपेड मीटर का आयोजन ये कर रहे हैं कि हम कुछ नया करके दिखाएंगे। ये नया करना नहीं है, ये गरीबों को परेशान करना है। ये मीटर जिस तरीके से अगर आप लगाओगे तो ये मीटर लगने से बहुत सा नुकसान होगा, जिसमें कई गरीब लोगों को लाइट नहीं मिलेगी। जिसके पास पैसा होगा उसी को लाइट मिलेगी और नई लाइट होने की वजह से कई लोग बेचारे अंधेरे में सोएंगे और मच्छर की भी समस्या बहुत है और लाइट नहीं होगी तो मच्छर आएंगे, मच्छर आएंगे तो डेंगू होगा और इससे कई सारे नागरिकों को बहुत सी बड़ी बड़ी समस्याओं का सामना करना पड़ेगा। ये सामना जिस तरीके से लोगों को करना पड़ेगा, इससे हमारे अस्पतालों का भी खर्चा बढ़ेगा। सरकार ने इसके ऊपर से एकदम गंभीरता से एक्शन लेना चाहिए और जिस तरीके से दिल्ली में 200 यूनिट केजरीवाल साहब ने फ्री दिया है और जिस तरीके से पंजाब में भगवंत मान साहब ने 300 यूनिट आम आदमी पार्टी की तरफ से जो फ्री में मिल रहा है वहाँ के नागरिकों को, इसी तरीके से हमारे यहाँ महाराष्ट्र के लिए भी हमारी सरकार ने सोचना चाहिए। ये एक बहुत ही दुर्भाग्य हमारे इस देश के लिए है कि जहाँ पर फ्री में मिल रहा है लोग, उसके ऊपर महाराष्ट्र सरकार ध्यान ही नहीं देती है। और हमको हमारे लिए सोचना ये बहुत ज़रूरी है कि आने वाले टाइम में अगर हम इसको स्मार्ट सिटी बोलते हैं और स्मार्ट मीटर इसमें लग जाएगा तो हम सब के लिए बहुत ही घातकपूर्ण होगा। और ये 400 यूनिट बिजली के लिए हम आज 3 साल से लड़ रहे हैं, इसके ऊपर किसी का ध्यान नहीं है। जिस तरीके से पंजाब में और दिल्ली में लाइट फ्री मिल रही है, हमको भी उसी तरीके से फ्री मिले। आज हमने वाशी के अभियंता धनंजय मोड़े साहब को इसी बारे में एक निवेदन दिया। ये निवेदन में यही है कि जिस तरीके से जितने भी देश के उद्योगपति है, इन्होंने टेंडर डाला है और कोकण में, कोकण विभाग हो गया, कल्याण, भांडूप और हमारे पूरे महाराष्ट्र में जिस तरीके से भी स्मार्ट मीटर को लाने का प्रयत्न किया जा रहा है, इसको तुरंत ही तत्काल इसको हटा दे। और इन्होंने जो टेंडर में 12,000 रुपये प्रति मीटर को रखा है, जिसे मध्य प्रदेश में इन्होंने 6,400 रुपये मीटर का रखा था, उसी तरीके से पहली बात तो इस मीटर का हम खुले तरीके से निषेध करते हैं कि मीटर हमारे को अपने महाराष्ट्र में नहीं चाहिए। गोर गरीब जनता के लिए और हम जैसे माध्यमिक लोगों के लिए ये एक बहुत खतरनाक और घातकपूर्ण साबित होगा। इसी तरीके से हमने आज वाशी में धनंजय मोदी साहब को इस बारे में हमने इस निवेदन के ज़रिए इस स्मार्ट मीटर का जाहिर निषेध किया। और मैं एक युवा होने की तरफ से जनता को भी और सरकार को भी एक आह्वान देना चाहता हूँ कि जनता भी इसके लिए रोड पर आकर के एक आंदोलन निकाले और आज से हम 6 महीने के बाद होने वाले विधानसभा इलेक्शन में हम इसके लिए जाहिर निषेध करेंगे और इसका हम जवाब उस विधानसभा इलेक्शन से देंगे।
नवीन हे सरकारचा कार्यकाळ संपण्यासाठी 6 महिन्याचा कार्यकाळ राहिलेला आहे. याच्यामध्ये हा निवडणुकीचा निकाल बघितल्यानंतर सरकार काहीतरी नवीन आम्ही करतोय असं दाखवण्यासाठी स्मार्ट मीटरचा हा घाट घालत आहे. पण ह्या गोष्टीची सद्यस्थितीला महाराष्ट्राला गरज नाही आहे. महाराष्ट्राला सद्यस्थितीत जी गरज आहे ती म्हणजे की दिल्लीत केजरीवाल सरकारप्रमाणे ज्या प्रकारे 200 युनिट वीज मोफत दिलेली आहे किंवा पंजाबमध्ये भगवंत मान सरकार यांनी ज्या प्रकारे 300 युनिट मोफत दिलेली आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्रालाही 200 किंवा 300 युनिट वीज मोफत मिळावी यासाठी हे सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. आणि जर सरकारने 6 महिन्याचा त्यांचा कार्यकाळ संपायच्यात नाही केलं तर आम आदमी पक्ष येणाऱ्या निवडणुकात हा मुद्दा घेऊन नक्कीच उतरेल.